नमस्कार, मी पूजा. राष्ट्रवादी काँग्रेसची महाआघाडीचे उमेदवारांची धाकधूक वाढली आहे. पाहूया हा रिपोर्ट.
राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांच्या जाहीर सभेसाठी व्यवस्था करण्यात आली खरी, पण खुर्च्यावर बसण्यासाठी कार्यकर्तेच उपस्थित नसल्याचे समोर आलं. या परिस्थितीमुळं काँग्रेस महाआघाडीच्या उमेदवारांची धाकधूक वाढलेली आहे. निवडणुकीत स्टार प्रचारकांच्या सभांच्या मध्ये वातावरण फिरवण्याची क्षमता असली तरी त्यात या सभांच्या मध्ये कार्यकर्त्यांची उपस्थिती तेवढीच महत्त्वपूर्ण मानली जाते. म्हणजे कार्यकर्त्यांच्या उपस्थितीवरच सभेचे यशापयश अवलंबून असते. त्याचमुळे अपक्ष उमेदवार माणिक कोकाटे यांनी डोंगरे वसतिगृह मैदानावर नुकताच घेतलेल्या मेळाव्यात जमलेल्या गर्दीनं निवडणुकीतील जय पराजयाचा अंदाज आखाडे बांधण्यास सुरुवात झालेली आहे. दुसरीकडे पवार यांच्या सिद्धपिंपरी येथे गुरुवारी झालेल्या जाहीर सभेत गर्दीचा मुद्दा प्रकर्षाने समोर आला. मैदान फारसे मोठे नसतानाही गर्दी जमवण्याचं आव्हान राष्ट्रवादीच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांना पेलवलेलं दिसत नाही. उपस्थितांना बसण्यासाठी खुर्च्यांची व्यवस्था करण्यात आली असली तरी कार्यकर्ते तसेच मतदारांनी या सभेकडे पाठच फिरवल्याचं दिसून आलं. सकाळी 10ला सभा सुरू होणार असली तरी प्रत्यक्षात पवार यांचं आगमन 1 तास उशिरानं झालं. तोपर्यंत खुर्च्या रिकाम्याच होत्या. त्यामुळं आयोजकांच्यावर भाषण सुरू करा म्हणजे कार्यकर्ते खुर्च्यावर येऊन बसतील असे सांगण्याची वेळ आली.